हिस्सा आहे. आणि फक्त 20 एक 10-12 AK-47 वाल्यांनी 1990ला 5 लाख काश्मीरी पंडित पळवले. किती? फक्त 5-7 AK-47 वाल्यांनी. मी हे कशासाठी सांगतोय की रामगिरी महाराजांसारखे संत ज्यांचा प्रखंड अभ्यास आहे हे इतके सहजासहजी बोलू शकत नाही. त्यांना त्यांच्या जबाबदारीचं भान आहे. पण त्यांच्याही लक्षात आलं की आता हे पाणी डोक्यावरून चाललं, ही परिस्थिती भारतात निर्माण होईल, म्हणून गुरुवर्य रामगिरी महाराज बोललेले. अन्यथा त्यांनी स्वतः अंगावर भगवे कपडे लावलेले आणि अनेक भारतात महाराष्ट्रामध्ये संन्यासी आहेत, एकाही संन्याशाची कमून दानत नाही. रामगिरी महाराजच का ही हिंमत करू शकले? कारण त्यांच्या मनामध्ये एकच भाव आहे, धर्म एव हतो हंती धर्मो रक्षिती रक्षितः. धर्म पालन करत असताना माझा प्राण गेला तरी बेहत्तर, पण मी माघार घेणार नाही. कारण त्यांच्यामध्ये असलेलं जे जिहादचं बळ आहे ना ते फार भयानक आहे. ते हिंदूंकडे अजिबात नाही स्पिरिट. जिहादचं बळ, जिहादचं कि बस लड़ना है तो अल्लाह के लिए लड़ना है, लड़ते लड़ते मर भी गए तो अल्लाह ताला जन्नत देगा, उसमें 72 नूरे है. वह 72 नूरे, लड़ते लड़ते अल्लाह के लिए लड़ो, मरो, फिर भी अल्लाह ताला जन्नत देगा. म्हणून माझी एक विनंती आपल्या सर्वांना की आता आपण रस्त्यावर उतरायचंय ते शांततेच्या मार्गाने उतरायचंय, पण हे जन आंदोलन जे हे एक दिवस करून नाही भागणार, याच्यावर शांत बसून चुप्पी साधून नाही जमणार. आम्हाला संघटित व्हावं लागणार आहे. संघटित होण्याची आम्हाला गरज आहे, कारण उद्या आमच्या लेकीबाळी सुद्धा रस्त्यानं चालणार आहेत. आणि गुलाम स्त्रियांची प्रथा काय होती कुराणमध्ये ते सांगायला माझ्याकडे आता वेळ नाहीये. फक्त एकच महत्वाचं आहे, आपण शांततेच्याच मार्गाने निवेदन देऊ आणि देणार आहोत. पण आव्हान प्रशासनाला असं पण राहील की परत जर महाराजांच्या बद्दल असं आक्षेपार्ह कार्य होत असेल तर हे आंदोलन वेगळं सुद्धा रूप धारण करू शकतं. आणि म्हणून माझी तमाम हिंदू बांधवांना कळकळून विनंती आहे, कळकळून. आम्ही तर समजा साहेब म्हटले वारकरी सौम्य अमुक तमुक सगळं सगळं पाळीत होतो आम्ही. त्या दिवशी मी सांगितलं, जो हात उचलन तो उचलण्याच्या अगोदर कापून टाकू.
आणि ही हिंमत दाखवल्याशिवाय आणि एवढी निष्ठा आपल्या अंतःकरणात असल्याशिवाय आपण बदल घडवून आणू शकत नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. आणि म्हणून आता वेळ आलेली आहे की आपल्याला आपल्या धर्मासाठी वेळ देण्याची. महाराजांनी काय कोणाला म्हणलं नाही माझ्यासाठी आंदोलन करा, मला स्वतःला सुद्धा नाही म्हटले महाराज, कोणालाच नाही म्हटले, कोणाला फोन सुद्धा नाही केला महाराजांनी. कारण महाराज म्हटले आपण बोललेलो आपल्या शब्दावर ठाम आहे, काय होईल ते पाहून घेऊ. एरवी आम्ही अंगाला राख लावलेली आहे, आमचं तसंही आम्ही भस्म लावून फिरणारे साधू आहेत, तुम्ही नका चिंता करू. आम्ही महाराजांच्या जवळ जाऊन तीनदा तीनदा उभं राहायचो सप्त्यात असताना. म्हणून जर असा धर्मवेत्ता साधू आपल्याला पुढे लिडरिंगला सापडत असेल तर त्याच्या पाठीमागे जर आपण उभं राहिलो तर निश्चित काहीतरी बदल घडून आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे 100-100 काय 150 200 जितके मित्र 20 ते 25 30 हजारापर्यंत पब्लिक या राहता शहरामध्ये जमा होऊन या ठिकाणी राहता शहरामध्ये सगळीकडे तुडुंब फक्त जय श्रीराम चा नारा आपल्या या ठिकाणी तोंडातून निघाला पाहिजे. प्रत्येकाने ध्वजाची, भगव्या ध्वजाची तयारी करायची आहे. मीटिंगचं जे स्वरूप आहे ते आता आपल्याला सांगितलं जाणार आहे. फक्त सर्वांनी सतर्क राहून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचे मी आपल्याला विनंती करतो.